नमस्कार, मी प्रकाश गोडकर, Safar Konkanchi या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजही मी तुमच्यासाठी रेसिपीचाच व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आजची रेसिपी गोड आहे आणि आमच्याकडे सकाळी ती नाश्त्यासाठी बनत होती, तर विचार केला तुम्हाला दाखवावा. तर तो कोकणातलाच पदार्थ आहे एक प्रकारचा, तर लोकांच्या घरी एकदम सोपा असा पदार्थ आहे, जास्ती काही किचकट वगैरे नाही आहे, एकदम सोपा पदार्थ आहे, खायलाही अतिसुंदर लागतो. तर त्या पदार्थाचं नाव आहे मालपे. काही त्यांना मालपे बोलतात तर काही मालपोळे बोलतात. तर आईने आमच्या तयारी केलेली आहे थोडीफार घरात, तर बघूया आपण कशा प्रकारे हा पदार्थ किंवा मालपे बनतात ते. चला मग जाऊया किचनमध्ये.
तर बघूया मालपे बनवण्यासाठी लागणारे साहित्य काय काय आहे ते. एक वाटी गूळ,
हां,
वेलची, जिरे, हळद, मीठ, अर्ध वाटी खोबरं, अर्ध वाटी की कमी आहे, अर्ध वाटी खोबरं, कसलं पीठ आहे ते, तांदळाचं पीठ एक वाटी आणि गव्हाचं पीठ दीड वाटी.
अर्ध वाटी तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ दीड वाटी.
आता हे सगळं मिक्सरला वाटून घ्यायचं. खोबरं, हळद, जिरं आणि वेलची हे मिक्सरला वाटून बारीक करून घ्यायचं. बारीक करतेवेळी वेलची सोलून मिक्सरमध्ये वाटून घ्यावी. अशा प्रकारे हे बारीक इतकं वाटून घ्यायचं मिक्सरला लावून.
आणि आता गूळ पाण्यात टाकून ते एकदम बा हे पातळ हे करायचं, गुटले त्याच्या मोडून पाणी करायचं त्या गुळाचं.
गूळ पाण्यात टाकून त्याचं पूर्ण मेल्ट होईपर्यंत पूर्ण मेल्ट होईपर्यंत असं करत राहायचं. गूळ असं पूर्णपणे विरघळून घ्यायचं. मग पुढे त्यात वाटलेलं वाटण मिक्स करायचं. हे मीठ टाकून घेतलं आहे.
तांदळाचं पीठ. आता हे तांदळाचं पीठ टाकते एक वाटी. आणि आता हे गव्हाचं पीठ, ते किती दीड वाटी
सर्व त्याच्यात टाकून मिक्स करायचं.
मिक्स करायचं. पाहिजे तर थोडं थोडं पाणी घालायचं.
याच्यात दूध पण घालू शकतो ना?
घालतात, आम्ही नाही घालत. घालतात
थोडं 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 पाणी टाकून ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं.
खोबरं घातलं, वेलची की चांगली खुसखुशीत होतात ते. अशा अशा प्रकारे हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आता ते तळायचे.
तेल पूर्ण तापून द्यायचं आणि मग थोडासा गॅस कमी करायचा आणि मग हे अशा प्रकारे सोडायचे.
दोन्ही साईडने असे पूर्ण लालसर होईल इथपर्यंत भाजून घ्यायचे. पूर्णपणे भाजलाय आता.
चांगल्या तऱ्हेने भाजून त्यांका बाजूक ठेवायचे.
पूर्ण लाल लालसर होईपर्यंत असा भाजून घ्यायचा.
हे मालपे खाऊन बघा कसे लागतात ते. आमची पद्धत वेगळी असा, लोकांनी तुम्हाला दाखवले ते वेगळे आहे.
असे एक एक करून सर्व भाजून घ्यायचे. ते सगळे भाजून दाखवेपर्यंत व्हिडिओ हा खूप मोठा होऊ शकतो, मोठा होईल. ते मालपे अशा प्रकारे तयार होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग, बाय बाय.